आम्ही मस्तपैकी टेरिसवर आलेलो आहोत.
आम्ही सिटीमध्ये
टेरिसवर आलेलो आहोत.
दीदी आला.
तुम्ही बघू शकताय
तुम्ही बघू शकता.
किती सुंदर
चाललो.
किती सुंदर दिसत आहे इथला व्ह्यू.
कशी सुंदर दिसत आहे. You
you you.
You.
तर मित्रांनो, यू किती सुंदर दिसत आहे.
Hello friend,
हा, हॅलो फ्रेंड्स.
आम्ही मस्त पैकी ढगात आलो आहे.
ढगात नाही रे येड्या, टेरिसवर.
टेरेसवर आलाय.
मस्तपैकी एन्जॉय करणार आहे आम्ही मस्त.
ढगात मस्त पैकी एन्जॉय करणार आहे आम्ही मस्त पैकी.
तर मस्तपैकी वारा सुटलेला आहे थंडा थंडा
मस्त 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 वारा सुकलाय सुटलाय मस्त मस्त
थंडा थंडा.
थंडा थंडा.
इथे चांदू मामा दिसते काय तुम्हाला? अरे चांदू मामा पण ढगात गेलेला आहे बिचारा.
चांदू मामा. आणि ते एरोप्लेन बी ढगात गेली आहे.
एरोप्लेन
एरोप्लेन
एरोप्लेन कसला असते? आणि
एरोप्लेन असं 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 उडत उडत गेली. असं एरोप्लेन उडत उडत गेली ढगात. असं असं उडत उडत गेली ढगात असं एरोप्लेन.
इकडे बघा, हे उडान पूल बनणार आहे, त्याचं काम चालू आहे इकडे रस्त्यावर.
इकडे बघा,
असं
इथं बी काम चालू आहे.
इकडे मेट्रो आहे. मेट्रो तर ए बाळा पडशील.
इकडे इकडे मेट्रो आहे.
मेट्रोचं बघू शकताय तुम्ही.
असं मेट्रो मेट्रो जाते. तिथं आता थांबली आहे आत. आता दुसरी बी जाणार आहे मेट्रो. आता आल्यावर आम्ही बघणार आहे
आणि
आणि गेल्यावर आपण आणि असं असं आल्यावर गे बघणारच आहे.
हम्म
इकडं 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 फिरणार तेव्हा बघणारच आहे. मग ते ट्रक येणार.
राहुल, आपण कुठे राहता?
तुम्ही कुठे राहता?
आम्ही नागपूरला राहतो. तुम्ही कुठे राहताय राहुल? Like done.
आम्ही राहतो मुंबई.
येड्या ला, नागपूरला राहतो आपण. मुंबईला कशाला जायचं तिथं?
आम्ही राहतो नागपूर. हे हे मेरा भाई.
मी सोलापूरचा. ओहो, सोलापूर.
सोलापूर.
ओके. चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा. राहुल दादा कोण आहे ते? प्रशांत मेश्राम. जय भीम दादा, जय भीम.
Subscribe subscribe.
करा.
माझ्या मम्माच्या चॅनलला
करा माझ्या मम्माच्या चॅनलला आणि व्हिडिओ सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
माझी चॅनलला मम्मीला
Okay done,
Okay done, very nice,
माझी चैना मम्मीना केला.
very nice.
thank you.
हा, तू काय म्हणणार आहे गोल्डी, सांग.
मी नागपूरमध्ये जातो.
हा हा, माझ्या मम्माला बेबी बॉय गेमिंग जय श्रीराम, जय श्रीराम म्हण.
Chandu मामा चांदू मामा लपला.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कृपया अपना चेहरा दिखाओ. नागपूर का कुठे राहता सांगा. नागपूरला आम्ही राहतो वर्धमान.
नागपूरमध्ये कुठं कुठं
ए बाळा थांब की. वर्धमान नगरला राहतो. इथे सगळा अंधार आहे, आम्ही टेरिसवर आहोत.
नकरा
आम्ही टेरेसवर आहोत. आता सकाळी ऊन आल्यावर उठणारच आहे आणि खाली बी होणारच आहे.
जय भीम अमित जाधवजी, जय भीम, जय भीम. प्रशांत मे मेश्राम, नागपूरला कुठे राहता?
उठा इथनं मेट्रो जाणार,
आम्ही वर्धमान नगर.
मेट्रो जाणार तेव्हा बघणार.
वी
इथनं ट्रक जाणार तेव्हा बघणार.
अपनी पलकों में खुद को सताओगे.
मग
जय भीम, जय भीम, जय भीम.
ॲम्ब्युलन्स जाणार तेव्हा बघणार. जय भीम.
अरे यार, हे काय काळा काळा दिसतंय यार आमच्या चेहऱ्यावर.
जाणार. इथनं आता मेट्रो जाणार.
बघू शकता किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. असा मस्त खुला खुला आभाळ आहे. इथे चांदो मामा लपलेले होते, आता बाहेर निघालेले आहेत. नागपूरला भयंकर गरमी आहे.
मम्मी
आमच्याकडे कूलर सुद्धा आहे, पण कूलरचा काहीही उपयोग नसल्या सारखंच आहे.
माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव, मला दाखव ना
म्हणून आम्ही मस्त वर एन्जॉय कर. जय हिंद बोलो आज. जय हिंद भाई, जय हिंद.
मम्मी मला दाखव ना.
बिलाल बिलाल रौफ, जय हिंद, जय हिंद.
मम्मा, मला दाखव ना मम्मी.
ए बाळा, जय हिंद बोल.
जय हिंद,
नाही नाही.
जय भारत, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय हिंद.
जय भारत.
ए
झेंडा आला होता ना.
हा बाळा, चल गाणं म्हणून दाखव.
बाप बाप रे, क्या बात तू क्या बात
ए ए गाणं इथं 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 नाचू नको, इकडे ये. ए गोल्डी, खाली पडशील, इकडे ये.
माझी वाडी काय
तिथं आगाऊपणा काय करायचं नाही. तू बोलणार नाहीस का माझ्या फ्रेंड्स बरोबर?
बोलणार?
हा चल बस इथं.
बाप तू बाप रे, क्या बात तू क्या बात.
मी मी पण काय मी पण नागपूरला राहतो. प्रशांत मेश्राम, कुठे राहताय तुम्ही?
आम्ही राहतो प्रजापती.
मम्मी याला.
प्रजापती.
जय भीम वाघमारे, अतुल वाघमारे, जय भीम दादा, जय भीम.
मम्मी, मम्मी, बाबा, बाबा,
अरे यार, शांत बसता काय?
मम्मी,
मुलं तर माझे नुसता चिवडा करतात, चिवडा.
मम्मी,
मम्मी, गिंजाला ताई आता.
चिवडा करत आहे आता आम्ही आम्ही
भाषा तुमची विदर्भाची नाही? हा, because हे माझं माहेर आहे, सासूरवाडी माझी कोल्हापूर आहे, म्हणून भाषा इकडची नाही आहे आता. पण मला इथलीच भाषा आवडते भाऊ. भाषा तुमची इथली नाही. कोण आहे? बिलाल रफ. तुम्ही पण नागपूरचे आहात का?
तुम्ही बी नागपूरचे आहेत का?
इंदोरा रहती प्रशांत मेश्राम.
आम्ही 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 मला दाखव ना मम्मा,
अच्छा, रहती रहती आहे की तुम्ही राहतो आहे, काही कळना मला. प्रशांत सांगरे बाबा नागपूरला कुठं राहतो? प्रशांत सांगरे.
मला दाखव.
कांती साहू, कांती शाहू, हाय कांती साहू. आम्ही अमरावती. अरे यार, पोरं तर बघा माझे, काहीच मला काहीच करू देत नाही. आणि इंदोराचा आहे, इंदोरा, इंदोरा, हा, इंदोराला तर आम्ही येतो.
आम्ही नागपूरला राहतो.
अभी
तुम्ही कुठे राहता?
आम्ही इन
नागपूरला राहतो. तुम्ही कसं राहतो?
आम- आम्ही प्रजापती नगर मध्ये आलोय. आता आम्ही नागपूरला पोहोचणार आहे. आता सूरज
मी याचा
आता आम्ही ढगात आहोत, एरोप्लेन वर असे उडत आहोत मस्त पैकी.
मामा उडत आहोत आता मस्त पैकी. मग ढगात गेल्यावर ते ब्रप ब्रप असते, ब्रप ते वाला बघायचं आपल्याला, आम्हाला.
तर मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा.
आम्हाला
Keep supporting, okay.
हा. तु- तुम्ही कुठे राहता? आम्ही तर नागपूरला राहतो. प्रजापती प्रजापती मध्ये हाव आम्ही.
अरे यार गोल्डी, व्यवस्थित राहा.
आता नागपूरला नागपूरला पोहोचणार आहोत आम्ही. आता नागपूरला पोहोचल्यावर सूरज मामा आला, मग घरी सोडताय. मग घरी घ- घर आलं, वर चढलो आम्ही.
नुसती बड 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 असते. प्रशांत, मराठी तरी व्यवस्थित लिहत जा, तुला तर मराठी पण व्यवस्थित जमत नाही. ओ
आम्ही आता वर चढलो. आता नानाजीचे
काय गोड बोलते. येस येस, खूप गोड बोलतोय, नुसता पकवतोय दिवसभर मला.
नानाजीच्या पाया पडलो, जय भीम केलो, मग अंदर आलो, चॉकलेट खाल्लो.
प्रशांत, ड्रॅगन्स पॅलेस माहीत? ड्रॅगन पॅलेस आहे का तुला कुठे?
ड्रॅगन पॅलेस,
ड्रॅगन पॅलेस, ड्रॅगन पॅलेसला तर आम्ही परवाच गेलेलो आहोत, खूप मजा आली.
आम्ही ड्रॅगन पॅलेसला परवाच गेलतो.
मम्मी,
मग तिथं गुलाबजामुन खाल्लो, मग मग तिथं
<laughs>
मम्मी,
अंडा बी खाल्लो.
मम्मी,
मग असं गाडी घेऊन गेलो घरी पोचलो.
मम्मी,
महेंद्र मी जरा काही काम करत आहे, बोलत आहे कुणाशी. काय आगाऊपणा करताय तुम्ही? दिवसभर ते दिवसभर पण डोकं खाताय. कोण आहे? महेंद्र गाय गाय हाय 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 Chopde. Okay, thank you thank you म्हण बाळा, तुला गोड म्हणत आहे.
Thank you, welcome.
Welcome तू नसते म्हणायचं येड्या. तुमचे मिस्टर काय करतात ताई? माझे मिस्टर साऊंड कास्टिंगमध्ये आहेत कोल्हापूरमध्ये. ड्रॅगन पॅलेस माहीत नसेल तर कामठीला ये बाबा तू. <laughs>
तू नागपूरला ये मग.
कांती साहू,
तू नागपूरला ये मग ट्राय.
कांती साहू, तुम्ही कुठे राहता? ड्रॅगन ड्रॅगन पॅलेस जवळ राहता काय? तुला काय झालं माझी क्युटी पाय?
बोल. हॅलो फ्रेंड्स,
काय झालं बाबा? अरे यार, अंगा अंगावर नको आणि काय तुम्ही आगाऊपणा करताय?
हॅलो. आम्ही ड्रॅगन पॅलेसला गेलतो परवा दिवशी, मग तिथं बहुत मजा आली.
हा, आणि
आणि आणि ते गुलाबजामुन खाल्लं, अंडा खाल्लं, रोटी खाल्लं, भात खाल्लं.
माझ्या मुलाचे नाव संविधान रोहित कांबळे आहे. बाळा, तुझं नाव काय आहे?
संविधान रोहित कांबळे.
तिकडे बघून सांग, तुझं नाव काय आहे?
संविधान रोहित कांबळे.
हा, ऐकलेत काय प्रशा प्रकाश दादा?
आणि सूरज मामा आहे.
चेतन पोटर, hi hi.
सूरज मामा, Suraj मामा आहे. त्याचं त्याचं Suraj Suraj Suraj
Okay okay, thank you, welcome.
त्याचं सूरज मामा आहे.
तर इथे जितके पण आहेत त्यांचे सगळ्यांचे
स्वागत,
चॅनल बनलेले आहेत. काही तुम्ही,
सगळ्यांचे स्वागत आहे.
बाळा थांब की मी काहीतरी बोलत आहे. तुम्ही काम करताय यूट्यूबवर की फक्त असंच व्हिडिओ वगैरे बघायलाच तुम्ही यूट्यूब चालवताय की कुणाचं चॅनल आहे, काय आहे? नसेल तर प्लीज चॅनल बनवून घ्या आणि मेहनत करा. माझे परवाच
चॅनलला सबस्क्राईब
वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
समोर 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 थोडं थोडं जात आहे चॅनल. तर तुमचं पण होऊ दे, हीच मनातली माझ्या इच्छा आहे. आणि विनोद चंदन शिवे, हाय चंदन शिवे, तुम्ही मुंबईमधले आहेत काय चंदन शिवे दादा? I think I know you.
मावशी तर मुंबई मधली आहे. मावशी चंदा सुये.
मावशी, मावशीला म्हणतात चंदा शिवे. मी चंदन तवे म्हटलो. मन मन चंदन शिवे, चंदन शिवे मावशी.
चंदन शिवे नसते रे ते, चंदन शिवे असते.
दिंडे टिंबे
जय भीम विनोद दादा, जय भीम.
देवी देवी.
अरे जरा अंगाच्या लांब बसा ना बाळा, कसं तू. तुम्ही कोटो राहत, तुम्ही कुठे राहता?
तुम्ही कुठे राहता?
जय भीम, जय भीम.
आम्ही राहतो, आम्ही आपण कुठे राहतो रे? आपण
तर व्ह्यू बघा मित्रांनो, खूप मस्त आहे. इथून डायरेक्ट असा रस्ता चालू होतो. इथे काम चालू आहे इकडे. हे बघा, इथे काम सुरू दिसतंय तुम्हाला पुलाचा.
आपण तिथं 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 आम्ही
आणि हे मस्तपैकी असा खुला आसमान चालू आहे, एक नंबर. इकडे मेट्रो.
अरविंद
हॅलो फ्रेंड्स, रडत होता फ्रेंड्स हा, याच्यासोबत बोला. ओम साईराम, ओम साईराम.
मामा
साई गायकवाड, ओम साईराम.
अरविंद
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जय भीम,
तंबू देवी
जय भीम. तू जय भीम कसं करतोस गोल्डी?
मी सिमी
काय इरिटेट करताय रे?
सिमी देवी
जय भीम. हात जोडून कसं करतात गोल्डी?
देवी.
तू करून दाखव. तुम्ही कुठले आहात? आम्ही नागपूरचे पण आहेत आणि कोल्हापूरचे पण आहेत.
मामा मामा
कोल्हापूर सासूरवाडी आहे माझी आणि नागपूर माहेर आहे माझं. बाळा व्यवस्थित बस, सरळ बस.
हॅलो हॅलो पेन
हॅलो फ्रेंड्स, दुसरं काही बोलता येते काय फ्रेंड्स तुम्हाला?
मम्मी वर नाही.
जय शिवराय. कोण आहे?
जय श्रीराम.
आशू खवरे.
बसला
तुमचा चेहरा दाखवा ना.
तुमचा चेहरा दाव हो नाही.
मग माझा चेहरा दिसत नाहीये, मी अंधारात आहे. आता इथे लाईट पण नसते टेरेसवर, त्यामुळं चेहरा काही दिसणार नाही.
आम्ही एरोप्लेन मधनं उडत आहोत.
So sorry. Ashu Thaware, जय शिवराय. बाळा
हॅलो हॅलो पेन.
खूप अंधार आहे बट
खराटा पडलाय आणि गाडी पडली आहे. मग तुम्ही तुम्ही बघणार आहे तुम्ही बघणार आहे तर बघायला या.
आशू ठावरे, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. तुम्ही इकडे व्हा, नाहीतर तिथनं पडाल तुम्ही डायरेक्ट खाली. आगाऊपणा काय करू नका.
आणि
कुठे गच्चीवर आहेत का? हो, आम्ही गच्चीवरच असतो. एन्जॉय करत आहो मस्त आकाशाला बघत.
एन्जॉय आमची.
पाचच जण आहेत. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला अजून तर फ्रेंड सबस्क्राईब करा. युवराज कुठून आहे? हाय हाय युवराज दादा. युवराज
चल बाय, तू भी जा, तू भी गाड़ी चालव.
हबीबी कम टू ओमान. काय म्हणलं तुम्ही बाबा? हबीबी कम टू ओमान म्हणजे काय असते ते?
तू भी गाडी चालव.
मुबा काय मुबारक लांजीकर. मला तुमचं काही समजलं नाही हबीबी, पण हबीबी हबीबी ओके. तुमचा आवाज छान आहे. हो, thank you.
आ तू भी गाडी चालव.
सांगा की काय सांगू तुम्हाला बाप्पा. बाप्पा म्हणजे का मी का केलं आता?
आ तू भी गाडी चालव.
कुठून आहे? मी नागपूरवरनं बोलत आहे. तुम्ही कुठे असता युवराज दादा?
युवराज दादा, तुम्ही कुठं राहता?
सांगा की. अरे सांगितलं की दादा.
अनिकेत काका, अनिकेत काका.
तुम्ही मुंबईतले आहेत. ओ ओ मुंबई. चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर प्लीज सबस्क्राईब करा दादा. Okay, thank you so much. तुम्ही काय करता? मी सध्या आता काही नाही करत, हाऊस वाईफ आहे. त्याचसोबत काय यूट्यूबवर जे थोडाफार काम चालू आहे ते करत राहते दिवसभर. सिव्हिल इंजिनियर आहे युवराज, सिव्हिल इंजिनियर आहे.
चालले, तू भी गाडी चालव.
ओके. महेंद्र गायकवाड, एक मिनिट, काय लिहिलेलं आहे यार? माझा नागपूरचा कन्स्ट्रक्शन चालू होणार आहे. ओ ओ कुठे कुठे चालू होणार आहे दादा तुमचं?
बिन गाडी चालव. हे
बाळा थांब की.
नागपूरमध्ये एरोप्लेन चालतात.
मुलं काही मला काय करू देत नाही वाटते,
करू देता
बोलू देत नाही कुणासोबतच. तुमचे धणी काय करतात? आमचे धणी युवराज बर्डी.
खराटा घेणार आहे
ओ बर्डीमध्ये, हा बर्डीमध्ये, बर्डीमध्ये. Okay okay. Bardi इथनं
तुम्ही, खराटा घेणार आहे म्हणून या खराटा घ्यायला.
वीस ते पंचवीस मिनिटं लागतात आमच्याकडनं बर्डीला जायला. बाळा थांब की. मुलं असेच असतात मित्रांनो, मुलं काय बोलू देत नाही आहेत मला बरोबर.
तू भी गाडी चालव.
But thank you so much join झाल्याबद्दल. तुम्ही सगळ्यांनी मला
अरे
जॉईन केले live, thank you so much. बाळांनो काय करताय तुम्ही? बघू शकताय किती मस्ती करतात यांनी. अरे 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 पडाल तुम्ही, एवढी मस्ती चांगली नाही. ओके बर, काय म्हणतात, तुमचा I D काय आहे? कशाचा I D? मग तुम्ही आता लाईव्ह आले, तुम्हाला कशावरनं लाईव्ह दिसत आहे? मी युट्यूब वरनं. अरे यार थांब ना, बोलू दे ना. टकलू, ओ thank you. खरंच तुमचा आवाज किती छान. Okay okay, thank you. Insta I D Sheetal Rohit Kamble.
Sheetal Rohit Kamble. खराटा घेणार असाल
चला तू गेला आता आणि झाला.
Okay friends, thank you so much join झाल्याबद्दल. तर मस्तपैकी आनंद घेते, तुम्ही पण घ्या. आणि गरमीचे दिवस आहेत, मस्तपैकी चांदो मामा सोबत बोलत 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 बोलत. येस, हा पाणी आणलेली आहे, ये तू. तर माझा भाऊ आलेला आहे. एक मिनिट, मी माझ्या भावाला पण दाखवते.
मामा
दोनच मिनिटात येत आहे तो.
मामा
माझे I D Yuvraj Vinod Chandan Shive. तुला काय नागपूरवाल्यासोबत सोयरीक जोडायची आहे काय एवढं विचारत आहे? कुणाला जोडायची आहे? विनोद चंदन शिवे. ओ ओ असू द्या हो, विचारतात, विचारायला पाहिजे एकमेकांना. शेवटी काय आयुष्यात काहीच नसते मित्रांनो,
मित्रांनो,
आणि काही ना काही करत राहायचं आपल्या आयुष्यात.
ॲम्ब्युलन्स आता जात आहे.
अरे बाळांनो, मी काहीतरी करत आहे, मी बोलत आहे कुणासोबत, फ्रेंड्स असतात, लाईव्ह आहे. हे काय चाललंय बघू शकताय तुम्ही. हे आगाऊपणा चाललं असते यांचं, खूप त्रास देतात.
गोल्डी गोल्डी नुसता गोल्डी नुसता गोल्डी
शटअप,
टपा
नुसता आगाऊपणा करत आहे.
मला शटअप म्हणतोय हा. शटअप,
टपा
सडा
छपाट म्हणते मला, मला छपाट म्हणत आहे मित्रांनो.
टपा.
अंजनी, अंजनी काय असते?
इसको मार देनो, इसको सपाट मार रहा है, मार दे.
सेम डीपी आहे युवराज. ओके, अच्छा अच्छा, ओके ओके. हो युवराज दादा, फॉलो करते तुम्हाला पण. सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा चॅनलला. Yuvraj civil tech one meter means ए थांब बाळा, फूट होतं बरं.
मांडे वाडे काय
तर माझा भाऊ इथे पधारलेला आहे, बघू शकताय किती हँडसम दिसत आहे. <laughs>
हँडसम दिसत आहे.
बिचारा दिवसभर काम करून कंटाळून जातो. तर आम्हाला मस्त आम्ही बहीण भाऊ आणि भाचे मंडळी वर मस्त एन्जॉय करतो इथे मस्तपैकी.
आला पेन. वर आला पेन.
भाची मंडळी दोन दोन तीन तीन वाजतापर्यंत त्याचं डोकं खातात आणि मामा मला हे हवंय, मामा मला ते हवंय म्हणून.
हा, हॅलो फॅन, हॅलो फॅन.
तर तो आला जॉबवरून आता थोड्या वेळा पहिले आणि आवरला आणि आला वरती.
आला पेन.
काय माहित कोणती एज्युकेशन लाईन
मामा, आतून पाणी लागलं तर सांग.
काय? ओ ओ ओ okay friends, thank you so much join झाल्याबद्दल. आणि सबस्क्राईब कोणी नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि गुड नाईट, शुभरात्री.
माझी वाली. माझी वाली.
इथे काय चाललंय तुमचं? कांती साहू आणि युवराजचं काही चाललंय काय तुमचं? असो, चालू द्या. तर माझ्या रेसिपी पण कोणाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. काही कोल्हापुरी रेसिपी असतात त्याच्यात आणि काही नागपूरच्या रेसिपी ॲड असतात आणि काही एंटरटेनमेंट असते, काही मुलांसोबत एंटरटेनमेंट, काही स्वतः करत बसते काहीतरी. कोल्हापूरला कुठे राहता? कोल्हापूरला मी जयसिंगपूरला राहते. मग करा आता फोन. ओके दादा, okay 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 friends, good night, thank you so much. शुभरात्री बाळांनो, गुड नाईट करा फ्रेंड्स लोकांना.
आणि पाणी पाहिजे.
बाळा इथे इकडे पाणी खेळणं चालू आहे आता. आमचं अंथरूण हे काय ओलं करतात. बाळा
आता मी ठेवलं पाणी पिऊन, पिलो पाणी.
गुड नाईट, गुड नाईट म्हणून दाखव. Good night.
Good night friends, good night friends.
नाही, हा
आता आम्ही वरती हाव,
हा झालं असेल, माहिती आहे सगळ्यांना आपण वर आहो म्हणून टेरिसवर.
टेरेसवर आम्ही.
बाळा गुड नाईट म्हणून दे फ्रेंड्सला.
Good night, good night.
Goldy तू good night, good night friend, good night.
<laughs>
<laughs> Okay, bye bye, thank you so much.
Good night.